तर आता आपण जाणार आहोत बोटीमध्ये. बघू शकता तुम्ही, किती मस्त. वाव वाव वाव, गाडी पार्क झालेली आहे. कुठे चाललो आपण?
उत्तन.
कुठे आलं हे? वाव. आणि अच्छा अच्छा, आता हे लोकेशन कुठे आहे?
म्हणजे पॅगोडाला जायचो आपण, पॅगोडा जाणार, पॅगोडा पुढं उत्तन जाऊ आपण.
आपण कुठून बोट पकडतोय?
मनोरी, मनोरी, मनोरी बोरिवली, मनोरी जेट्टी आहे बोरिवली.
अच्छा,
इथून आपण पकड तिकडे पॅगोडा आहे, तिकडे पॅगोडाची जेट्टी आहे त्या साईडला.
हा. आणि आपण कशाला चाललोय
चाललो होतं याला. आपलं काम पण आहे, आपलं काम पण आहे आणि फिरणं पण होऊन जाईल. आणि मी पण फर्स्ट टाइम चाललो त्या साईडला, बघू कसं एक्सपिरियन्स. गाड्या बघू शकतो तुम्ही, गाड्या बघा किती.
बघू शकता तुम्ही. मी तर वाव, कसे बगळे उडतात ते. मी पहिल्यांदा बोटीने चाललेली आहे. लाईफ मधला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा. किती भारी वाटतंय. इथे सिटिंग एरिया सुद्धा आहे बसायला. चला तर मग भेटूया पुढे. Thank you. आहो, हे घ्या चटपटा टाइमपास 20ला बोटीमध्ये पण भेटला.
काय आणलं? कितीला? भाभी कोरे भाभी, कोरे भाभी.
कसा लागला? सगळे आपापली ट्रिप एन्जॉय करतात आहे. मी माझ्या घोसोबत ट्रिप एन्जॉय करते. तर बाळा किती किती वेळ लागेल? आलं, ये ना बाळा. तर जोडीदार असणं आणि जोडीदाराची आवड असणं खूप गरज असते. नवऱ्याला जर आवड असेल ना तर बायको खूप एन्जॉय करते. तुम्ही बघू शकता. Thank you. Wow. तर आपली बोट ना निघालेली आहे. हाय <laughs> हाय.
वाव, किती रुपये तिकीट आहे बाईकची?
5 रुपये गाडी.
अच्छा, बाईकचे 5 रुपीज आहेत.
5 रुपये. हा, 5 रुपये देतात.
बाईकचे 5 रुपीज आहेत. वाव. आणि आता आपण चाललोय वे. किती छान वाटतंय ना पाण्यामधून प्रवास. आणि आता आपण निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे म्युझिक चालू आहे, किती छान गाणे गातात आहे. तर सगळे आपापली ट्रिप एन्जॉय करतात आहे. शकता सगळे आपापली ट्रिप सोडून चाललेले आहेत. चला, सगळ्यांचा प्रवास इथे समाप्त झालेला आहे बोटीचा. माझा नवरा येईल आता. किती भारी व्ह्यू आहे इकडचा. वाव, छान वाटतंय, थंड वाटतंय. तुम्ही न्यू इयर तुमचा कुठे प्लॅन करताय? आम्ही तर इकडे प्लॅन केलाय. बघा, बाहेरची लोक सुद्धा आपल्या मुंबईमध्ये येतात फिरण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर माझा नवरा आलेला आहे. आलात? चला, नवरोबा आलेले आहेत. आणि आता तिकीट दाखवायचं बाळा तिथे, तुम्हाला पण नाही माहिती, बघूया आता जाऊन.
काय माहिती रे, बघू.
पण फोटो देतोय.
आणि गाडीचे
यूं ही चल यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी मंजिल साथ चलने से. आहोत. सोन्याचा दागिना नको की चांदीचा हार नको, फक्त सोन्यासारखा नवरा भेटणं म्हणजे खूप नशीब असतं. बायकोची आवड निवड जपायला नवऱ्याला आलं की म्हणजे संसार झाला.
बीचच्या एकदम क्लोजनेस रस्ता आहे पूर्ण.
हा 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 ओके. सो आपल्याला इथे खूप टाइम लागणार आहे जायला. तर बघू शकता तुम्ही, गावरान वातावरण आहे इकडे. वाव, छान. गाडी थांबवली आहे हेल्मेट घालण्यासाठी. नवरोबाने हेल्मेटच नव्हतं घातलं.
ठेवते
बॅग ठेवूया. हेल्मेट सेफ्टी आहे,
सेफ्टी आवडत नाही घालायला, पण काय करणार.
सेफ्टीसाठी घालायचं असतं. क्यूट दिसतोय ना?
एवढं चांगलं वातावरण आहे.
क्यूट दिसतोय माझा नवरा, क्यूट.
आणि
एवढा चांगल्या वातावरणामध्ये माझ्या नवऱ्याला हेल्मेट घालायची शिक्षा भेटते. चला, पण आपण एन्जॉय करत करत जाऊया. चला.
बसू.
बस.
चला, हेल्मेट घातलेलं आहे. रायडिंगची तयारी चालू झालेली आहे आपल्या. मॅप लावूया आता. वाव, सुक मावरा आहे. बापरे, आता मी तुम्हाला दाखवते. बापरे, ओ पेका पेका, आई आई आई, साईडला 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 पेका, साईडला पेका. बापरे, जसं ना आपण कपडे सुकू घालायला आपण जसं वलानी करतो ना, बापरे, बघू शकता तुम्ही. काय आहे हे? वाकट.
वाकट आहे, वाकट.
वाकट त्यांनी केलेली, वाकट त्यांनी वालायला घातलेली आहे. बापरे, त्यांचा बंगला पण बघू शकता, कसला मोठा बंगला आहे त्यांचा. बाबा, म्हणजे ही सुका मावऱ्यांचीच वस्ती आहे असं बघायला गेलं तर. अहो, शिवरीला आयुषीच माल जातो का?
गुजरातचं पण येतं, गुजरात.
गुजरात, अच्छा हा.
गुजरात, अलिबाग.
बापरे, छतावर पण घातलेलं आहे सुका मावरा सुकवायला.
गुजरात, अलिबाग.
बाप, बघू शकता तुम्ही, हे सगळं मावरच आहे, सगळं मावर आहे सगळं. म्हणून म्हणतात ना कोलीला, मी हाय कोली सोरीला डोली ना मुंबईच्या किनारी, मारती न कोली न हानलाईन गोली न चल जा बाजारी. ही मावरांची वस्ती हाय. म्हणून कोली राजा हा राजा असतो कोलीचा, दर्याचा राजा असतो कोली. आता आपण आलो इंग्लिश स्कूल.
तर आता आपण आलोय
वाव, कसलं मोठा स्कूल हाय आहे.
कॉन्व्हेंट स्कूल आहे.
कन्व्हेंट स्कूल आहे. वाव, पेका पेका पेका.
बघू आता कस्टमर.
काय द्यायचंय मसाला?
हा,
मसाला काय द्यायचा आहे तुम्हाला?
ॲड्रेसचा ते फोन येतो, देऊ फोन करू आपण त्यांना म्हणून.
अच्छा, मसाला देण्यासाठी आपण आलेलो आहोत.
कॅश ऑन डिलिव्हरीचं काय असतं माहिती आहे का? कस्टमरच्या मुळे डिपेंड आहे काय बाबा, कस्टमर आहे का नाही.